महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. चला जवळ या इकडं. सोड सोड
सुंदर माधव श्रीक्षेत्र तांभेरे संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा आज पंढरपूरमध्ये दाखल झाला आहे आणि आता या ठिकाणी हरिपाठ चालू आहे. आपण पाहत आहात प्रभू रामचंद्र. हरिपाठाला सुरुवात होत आहे आणि हरिपाठ चालू आहे. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन आहे. आपण सर्व हे दृश्य पाहत आहात. आमचे हरिभक्तपरायण किरण महाराज गागरे तसेच सर्व माऊली या ठिकाणी पावल्याच्या स्वरूपामध्ये पावलेचा नाद धरून या ठिकाणी हरिपाठामध्ये ते आता हरिपाठाचा त्यांनी या ठिकाणी पावल्याच्या स्वरूपामध्ये अंग घातलेला आहे आणि पावल्याच्या तालावरती हरिपाठाचं या ठिकाणी माऊलीचा हरिपाठ आता चालू आहे. या ठिकाणी आमचे हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज चव्हाण हे या हरिपाठाचं आता नेतृत्व करत असून ते या ठिकाणी हरिपाठ ऐकण्यासाठी बसलेले आहात. तुला देते सारंग पाणी, सारंग पाणी. या ठिकाणी आप्पा महाराज या ठिकाणी आता सर्व नियोजन करून आता हरिपाठाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहात. आपण हे दृश्य सर्व पाहत आहात.
सरुबाई माने शिक्षण स्कूल भटंबुरे समोर आपला या ठिकाणी पायी दिंडी सोहळा रथ आहे आणि या ठिकाणी आता आपला 2 दिवस मुक्काम होणार आहे. आपण पाहत आहात हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज मुसमाडे, तसेच बेलकर महाराज, तसेच गागरे महाराज आणि या ठिकाणी भाऊसाहेब महाराज चव्हाण, तसेच बीड जिल्ह्यातील ठाकरवाडी तांडा या ठिकाणचेही काही महाराज या ठिकाणी हरिपाठाचा आनंद घेत आहात आणि आपण हे सर्व दृश्य पाहत आहात. तसेच आमचे सोसायटीचे चेअरमन अनिल भाऊ मुसमाडे या ठिकाणी हरिपाठासाठी टाळ घेऊन टाळाच्या गजरामध्ये हरिपाठाचं ह्या ठिकाणी नेतृत्व होत आहे आणि माऊलीचा हरिपाठ हा पावल्याच्या पावलं खेळून या ठिकाणी सादर करण्यात येत आहे. आपण हे दृश्य सर्व पाहत आहात. हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज मुसमाडे, सर्व आमच्या भगिनी या ठिकाणी हरिपाठाचा आनंद घेत आहात. तसेच या ठिकाणी नेवाशाच्या ताई सुद्धा हरिपाठासाठी आनंद घेत आहात. आपण हे दृश्य पाहत आहात. हे पहा, ताई अगदी पावलाच्या तालावरती हरिपाठ सादर करत आहात. आपण हे दृश्य सर्व पाहत आहात. सर्व आमच्या भगिनी या ठिकाणी हरिपाठाचा आनंद घेत आहात. माऊलीचा हरिपाठ या ठिकाणी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे हा माऊलीचा हरिपाठ चालू आहे. आमचे सुभाष माऊली बेलकर तसेच सर्व हरिभक्त परायण या ठिकाणी हरिपाठाचा आनंद घेत आहात. आपण हे सर्व दृश्य पाहत आहात. आमची बहीण रमाबाई डेंगळे या ठिकाणी तुळस वृंदावन घेऊन या ठिकाणी हरिपाठाची पावलं घेत आहात. तसेच आमचे राजभाऊ बेलकर यांच्याही स्त्री ह्या ठिकाणी हरिपाठासाठी उभे आहात. आपण हे सर्व दृश्य बघत आहात. आता तुम्हाला यानंतर मी हरिपाठ झाल्यानंतर जे भोजनाचा कार्यक्रम होणार आहे, म्हणजे पंक्तीचा जो कार्यक्रम होणार आहे, या पंक्तीचा मी तुम्हाला आता हे काय काय स्वयंपाक बनवत आहात हे सर्व दृश्य या ठिकाणी दाखवणार आहे. या ठिकाणी आमचे कुंदे महाराज आता पखवाजावर थाप टाकत आहात आणि पखवाज हरिपाठाच्या पावलावरती पखवाज या ठिकाणी ते चालवत आहात. आपण हे दृश्य पाहत आहात. हे कुंदे महाराज
आम्ही घराची राहतो बाई, आम्ही घराची राहतो बाई.
सर्व बीड जिल्ह्यातील हे आकरवाडी तांडा या ठिकाणचे सर्व महाराज सुद्धा हरिपाठाचा आनंद घेत आहात. आपण हे दृश्य बघत आहात. हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज मुसमाडे या ठिकाणी हरिपाठाचा, ज्ञानेश्वर माऊलीचा हरिपाठ पंढरपूर या ठिकाणी अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये सादर करत आहात. तसेच आमचे हरिभक्त परायण लिंबा माऊली या ठिकाणी हरिपाठ घेत आहात. आमचे बंधू एकनाथ गागरे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचेही हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी ते हरिपाठाचा आनंद घेत आहात. आमचे म्हस्के महाराज या ठिकाणी पावलाच्या तालावरती हरिपाठ घेत आहात. आमच्या हरिभक्त परायण कैलास पवार या ठिकाणी पावलं खेळत आहात. आपण हे सर्व दृश्य पाहत आहात. आमचे बेलकर पाटील या ठिकाणी, आमचे हरिभक्त परायण या ठिकाणी बेलकर पाटील अतिशय चांगल्या प्रकारे हरिपाठाचा आनंद घेत आहात. आमचे म्हस्के पाटील तसेच सर्व वारकरी, आमचे चेअरमन, सोसायटीचे चेअरमन अनिल भाऊ मुसमाडे या ठिकाणी आपण हे बघत आहात. टाळाच्या गजरामध्ये त्यांचा हरिपाठाचा पावले पावलावरती आनंद घेत आहात. पंढरीचा पांडुरंगाची त्यांना आता आस लागलेली आहे आणि ते हरिपाठ झाल्यानंतर भोजनाचा कार्यक्रम आणि उद्या ते चंद्रभागेमध्ये स्नानासाठी जाणार आहात. आपण हे सर्व दृश्य बघत आहात.
तांदूळ ताते मोडले पायी.
आता या ठिकाणी पंक्तीचं भोजन तयार होत आहे. आपण हे बघत आहात. सर्व वारकरी ह्या ठिकाणी भोजन बनवत आहात. या ठिकाणी कोणीही आचारी नाही आहेत. या ठिकाणी सर्व आपलेच वारकरी, आमच्याच बहिणी या ठिकाणी स्वयंपाक करतात आणि ते रस्त्याने चालताना सर्व नेतृत्व करून अभंग म्हणत चालतात, गवळणी म्हणत चालतात. सर्व काही नेतृत्व करून स्वयंपाकासाठी सुद्धा त्या अतिशय चांगल्या प्रकारे स्वयंपाक करत आहात. आमचे वडगाव पानचे ही बहीण आपण बघत आहात, त्या कशा पिठाचा उंडा करून या ठिकाणी अगदी चांगल्या प्रकारे चपात्या करत आहात. या ठिकाणी आपण बघत आहात, या आजी सुद्धा चांगल्या प्रकारे चपात्याचं कशा प्रकारे करायचे हे आमच्या आजी दाखवत आहात. आमच्या या लताक्का सुद्धा या ठिकाणी चपात्यासाठी बसलेले आहात. आपण हे सर्व दृश्य बघत आहात. आमच्या सोसायटीचे चेअरमन आमच्या अक्का या ठिकाणी, मुसमाडे अक्का या ठिकाणी बसलेल्या आहात. त्या सुद्धा या ठिकाणी उंडा मळून चपात्या करत आहात आणि अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपलं पंढरपूरचे पांडुरंगाचे भेटीसाठी या ठिकाणी सर्वांना जेवण म्हणजे जेवण पंगत या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि या पंक्तीचा अतिशय चांगल्या प्रकारे होत आहे. आमचे हरिभक्तपरायण नंदू किशोर या ठिकाणी आपण पाहत आहात. ते काय आचारी नाही आहेत, परंतु ते ह्या ठिकाणी स्वयंपाक बनवत आहात, चपात्या भाजत आहात. आपण हे दृश्य सगळे बघत आहात. या ठिकाणी बघा ते कसे चपात्या भाजतायत. या ठिकाणी चपाती पोळी अगदी भारी अशा पद्धतीत ह्या ठिकाणी होत आहे. आमचे संजू भाऊ या ठिकाणी बसलेले आहात, ते सुद्धा या ठिकाणी स्वयंपाकासाठी ते हरिपाठाचा आनंद घेऊन ते स्वयंपाकासाठी या ठिकाणी आलेले आहात आणि चांगल्या प्रकारे आता या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे. आपण पाहत आहात सर्व आमचेच वारकरी या ठिकाणी स्वयंपाक बनवतात. अतिशय चांगल्या प्रकारे हा स्वयंपाक आहे. रे काना माझ्या मना, सर्व काही आनंद या ठिकाणी, अतिशय आनंदी आनंद या ठिकाणी आहे. आपण हे पंढरपूरमधील हे दृश्य पाहत आहात. हे हायस्कूल शाळेसमोर आपला हरिपाठ आणि आपल्या दिंडीचा तंबू या ठिकाणी आहे. आपण हा श्रीरामाचा संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा आपण हा बघत आहात. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या ठिकाणी आहे. अतिशय असं नियोजन आहे. सुंदर माझं गाव जसं सुंदर गाव आहे त्याचप्रमाणे सुंदर माझ्या गावाची प्रभू रामचंद्रजीची या ठिकाणी आपण रथामध्ये विराजमान झालेली मूर्ती आपण पाहत आहात. सोडीला संसार, संसार तुझ्यासाठी सोडीला घरदार, तुझ्यासाठी. फुगडीचा आनंद या ठिकाणी आमचे हरिभक्त परायण विठ्ठल महाराज या ठिकाणी फुगडी खेळत आहात. आपण हे दृश्य सर्व पाहत आहात. फुगडी खेळत आहात आपले हरिभक्त परायण विठ्ठल महाराज. रे तुझ्यासाठी आले वना कृष्णा रे. आमचा कैलास भाऊ पवार यांचा ही टेम्पो या ठिकाणी दिंडीसाठी हजर झालेला आहे आणि तो 3 दिवसापासून या ठिकाणी दिंडीसाठी आमच्या बरोबर हा टेम्पो उपस्थित आहे. आपण बघत आहात हे सर्व दृश्य. आमचे कैलास पवार आणि त्यांची आई या ठिकाणी त्या माऊलीच्या आनंदामध्ये फुगडी खेळलेले आहात. मायलेकाचं नातं कसं असतं हे पंढरीमध्ये आल्यानंतर कळतं. अतिशय पावलानुसार फुगडीचा ह्या ठिकाणी आनंद घेत आहात. आपण हे सर्व दृश्य पाहत आहात. उपवासी तो काना कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. आमचे कैलास भाऊ पवार या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाचा आनंद घेत असताना हरिपाठाच्या पावलावरती जो काय फुगडी खेळले ते मायलेकाचं नातं विसरून हरिभक्त परायण कैलास भाऊ पवार या ठिकाणी पंढरीचा आनंद घेऊन या ठिकाणी पावलावरती फुगडी खेळले. आपण हे सर्व दृश्य पाहत आहात. रे वना.
एका जनार्दनी विनविती राधा, चरणोनी आले तुला गोविंदा.
विनविते राधा, चरण
एका जनार्दनी विनविती राधा.